तुम्ही आपल्या ऋषिकेश रिट्रीटला आलात, तुमचा Experience कसा होता प्लीज शेअर करा.
Thank you.
मॅम, ॲक्च्युली आम्ही बऱ्याच टूर वगैरे केलेत, पण अशा प्रकारची टूर जी अशी फुल ऑफ म्हणतात ना स्पिरिच्युअल अपलिफ्टमेंटने भरली होती आणि ते पण देवभूमी ऋषिकेशमध्ये, खूप ऑसम अनुभव होता.
ॲक्च्युली जेव्हा आम्हाला कळलं की ऋषिकेशला योगा ट्रीटसाठी जायचं आहे, तर बोललो 4 दिवस योगा ट्रीट म्हणजे 4 दिवस योगा करायचे. पण जेव्हा मला शेड्यूल आला आणि जेव्हा आम्हाला कळलं की it's not just yoga, it is many thing, तेव्हा शेड्यूल बघून फार छान वाटलं. सर्वात आधी जेव्हा मी ऋषिकेशमध्ये आलो, हरिद्वार ऋषिकेश, तेव्हा मला हवेमध्येच एक पॉझिटिव्ह वाईब जाणवावं लागले की ते समथिंग डिफरंट, ही एक वेगळी भूमी आहे ज्याला आपण देवभूमी म्हणतो. आणि जेव्हा आपण हे सेशन्स केले तर त्याच्यामध्ये या पूर्ण सेशनमध्ये बऱ्याच छान प्रकारे डिझाईन केले होते. जसे की मसाज थेरपी होती, त्याच्यामध्ये 1-to-1 session होतं आपलं, त्याच्यानंतर असे बरेच सेशन होते त्याच्यामध्ये. तर हे कसे 3-4 दिवस गेले आपल्याला कळलंच नाही त्याच्यामध्ये बेसिकली. तर मुळात कसं आपण एक कुठेतरी आपण सॅच्युरेट झालेलो असतो, तर आपल्या स्वतःसाठी एक जे 12th पासची मूवी आहे ना, ज्याच्यात म्हणतात की रिस्टार्ट रिस्टार्ट, ते एक रिस्टार्टची जर्नी आमची स्टार्ट झाली आहे कुठेतरी, असं आहे त्यात.
अगदी अगदी बरोबर बोलला तो.
येस,
म्हणजे मला इकडे येऊन असं वाटलं की फिजिकल फिटनेस तर आहेच, त्याचबरोबर इमोशनल वेलबिंग आणि स्पिरिच्युअल वेलबिंगचा ऋषिकेशमध्ये आम्हाला त्रिवेणी संगम बघायला मिळाला, जो की आम्हाला खरंच कुठे बघायला मिळाला असता मला नाही माहिती. तर thank you to Sayali ma'am आणि सुंदर वेलनेस सेंटर. आणि मी बाकीच्यांना पण आवाहन करेन की खरंच तुम्ही अशा रिट्रीटला जा आणि स्पेशली सायली मॅम बरोबर जा, कारण का त्यांचा अनुभव मी आधी पण घेतला आहे आणि रिट्रीटबरोबरचा अनुभव हा खूप स्पेशल होता आणि इथल्या वाईब आणि त्यात सायली मॅमची साथ हे कॉम्बिनेशन खूप ऑसम होतं. खरंच तुम्ही एकदा ट्राय करा.
Thank you so much. Thank you.
thank you.
Thank you. Thank you.
Thank you.